नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर, SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. सायबर क्राईम माहिती व जनजागृती. नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर, SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या डिजिटल युगात इंटरनेट, मोबाईल, सोशल मीडिया आणि ऑनलाईन व्यवहार याचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. त्याचबरोबर सायबर क्राईमचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. सायबर क्राईम म्हणजे संगणक, मोबाईल, इंटरनेट किंवा डिजिटल माध्यमांचा वापर करून केलेला गुन्हा. सायबर क्राईम म्हणजे नेमकं काय? इंटरनेट किंवा डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व्यक्ती, संस्था किंवा शासनाची फसवणूक, माहिती चोरी, आर्थिक नुकसान किंवा मानसिक छळ करणे म्हणजे सायबर गुन्हा. सायबर गुन्ह्यांचे प्रकार किती असतात हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला ऑनलाईन फसवणूक. बनावट लिंक, OTP घेऊन खात्यातून पैसे काढणे, त्याचबरोबर फिशिंग अटॅक. त्याचबरोबर बघायला गेलं तर बँक किंवा सरकारी अधिकाऱ्यांच्या नावाने खोटी ईमेल ID वापरून मेसेजेस पाठवून माहिती चोरणे. तिसरा प्रकार कुठला? तर सोशल मीडिया हॅकिंग, जसं की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सॲप आहे, हे अकाउंट्स हॅक करून त्याचा गैरवापर करणे. चौथा प्रकार कुठला आहे? तर ओळख चोरी, म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा बँक डिटेल्स चोरून त्याचा गैरवापर करणे. त्याचबरोबर पाचवा प्रकार सायबर बुलिंग, म्हणजेच काय तर सोशल मीडियावर अपमान, धमकी किंवा छळ करणे. सहावा प्रकार हा पण खूप महत्वाचा आहे, जसं की ऑनलाईन लॉटरी, जॉब स्कॅम, त्याचबरोबर खोट्या नोकरीच्या किंवा लॉटरीच्या नावाखाली पैसे उकळणे. सायबर क्राईम पासून कसे वाचू शकतो? तर सगळ्यात पहिला आणि मेन महत्वाची गोष्ट, कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नये. त्याचबरोबर OTP, bank माहिती कोणालाही पाठवू नये. त्याचबरोबर मजबूत पासवर्ड वापरा आणि वेळोवेळी तो बदलत राहा. सोशल मीडियावर वैयक्तिक माहिती शेअर करताना काळजी घ्या. त्याचबरोबर अधिकृत ॲप्स किंवा वेबसाईटचा वापर करणे टाळा. त्याचबरोबर तक्रार कशी करावी? बघायला गेलं तर सायबर गुन्ह्याची तक्रार त्वरित नोंदवणे हे आवश्यक आहे. राष्ट्रीय सायबर गुन्हे तक्रार पोर्टल्सवरती जाऊन आपली तक्रार नोंदवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सायबर हेल्पलाईन क्रमांक माहिती असणं गरजेचं आहे, जसं की सायबर हेल्पलाईन क्रमांक आहे 1930. त्याचबरोबर जवळच्या पोलीस ठाण्यात सुद्धा तक्रार करता येणे आवश्यक आहे. डिजिटल सुविधा जितक्या उपयुक्त आहेत तितकाच त्याचा गैरवापरही होऊ शकतो. त्यामुळे जागरूकता आणि सावधगिरी हा सायबर क्राईम पासून वाचवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. सावध रहा, सुरक्षित रहा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह न्यूजसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.